राम राम मंडळी.
राम राम पाहुणे, कोणत्या गावातले बा तुम्ही? इकडे कोणाच्या घरी चालले बा?
मी वडगावचा आहे. तुमच्या गावात एकनाथ भाऊ आहे ना, त्याच्या घरी चाललो बा मी. कुठे आहे त्याचं घर मला सांगता का जरा?
कोणत्या एकनाथच्या घरी चालले तुम्ही? पाहुणे, आमच्या गावात 2-3 एकनाथ आहेत.
अहो राजा, त्या एकनाथ भाऊचं आडनाव माझ्या तोंडातच आहे ना, पण मला आता आठवण नाही आलं राजा. त्याचा पोरगा आहे ना, तो पुण्याला असते ना, त्या एकनाथ भाऊच्या घरी जायचं आहे मला. असं त्या शाळेजवळच्या त्या लुंगी घाला एकनाथच्या घरी जायचं आहे का तुम्हाला? काय चालले बा त्याच्या घरी? काय काम पडलं बा ती तुम्हाला? त्याचा असं आहे, माझ्या भाची लग्नाची, तर एकनाथ भाऊच्या पोराला पाहायला चाललो मी. पोरगा पुण्याला नोकरीला आहे ना तो, पा म्हणलं बा माझ्या भाचीसाठी, मग म्हणून आलो मी.
अण्णा, तो त्या एकनाथचा पोरगा आहे ना गण्या, तो असे न हो, पण तो काय पुण्याला असते का नोकरीला? मले गावात असं दिसते हो अण्णा तो.
हो तात्या, तोच गण्या हा, त्याच्यासाठी आले वाटते हे पाहुणे. काहून तात्या, तो पोरगा तर पुण्याला नोकरीला आहे ना?
आता तुम्ही म्हणता बा पुण्याला आहे नोकरीले, मले तर तो गावात असतं दिसते.
मग काय तो पुण्याला नोकरीला नाही काय? पुण्याला नोकरीला आम्हाला तर काही माहीत नाही बा, पण पुण्याला नोकरीला असेल तर कोणत्या नोकरीला आहे तो आणि कोणत्या कंपनीत आहे आणि पगार किती आहे बा त्याला, आम्हाला तर काही माहीत नाही बा. अण्णा, आम्हाला तर असं सांगितलं आहे की बा पोरगा टाटा कंपनीत आहे म्हणे आणि पगार पडते बा त्याला 20-25 हजार लोक.
आता तुम्हीच सांगा पाहुणे, तो आम्हाला गावात असतं दिसते राजा हो. आणि समजा असेन बा तो पुण्याला नोकरीले, तर तुम्ही सांगा 20-25 हजारात काय भागते भाऊ या मागेच्या काळात? अहो राहत आणि खायत असतं साय पुरा पगार चालला जाते. आणि ते बी पुण्याले जर राहत असेल तर मग काय मागं पडत असेल पगार त्याचा?
हो तात्या, तुमचं बराबर आहे राजा. काय मागं पडत असेल बा पैसा? पाहुणे, तुम्हाला या पोराचा पत्ता कोण त्याला सांगा बरं मला. मला राजा माया सायनं सांगितलं होतं की बा तुमच्या गावात त्या एकनाथ भाऊचा पोरगा आहे बा, पुण्याला नोकरीला आहे. पण सायचं का हो अण्णा, पोरगा खरंच पुण्याला नोकरीला नाही का हो?
आता पाहुणे, तुमच्याशी खोटं बोलून आम्हाला काही भेटणार आहे काय?
ते बराबर आहे तात्या, पण समजा नसेल पुण्याला नोकरीला पोरगा, पण घरी वावर आहे ना त्याच्या. वावर काय बा 2-3 एकर आहे वाटते, आणि ते बी कोटाळी जमीन आहे पुरी, इरिगेशन नाही. 2 पोरं आहेत त्याले. आता सांगा तुम्ही, या गण्याच्या हिशाला किती वावर येईल मग?
त्या गण्याच्या हिस्साले मग एखादं एकर देईन ना हो.
सायचा घोरच झाला हो. मला सांगितलं राजा पोरगा पुण्याला कंपनीत काम करते, निर्व्यसनी आहे, म्हणून आलो बा सायचं मी. काय म्हणलं पाहुणे तुम्ही, पोरग निर्व्यसनी आहे? घ्या होता त्या. काहून हो अण्णा, पोरग निर्व्यसनी नाही काय?
आता तुम्हीच सांगा पाहुणे, तो पोरग आपला गण्या नाही का तो पुण्याला राहते ना, मग आता पुण्याला राहीन तर काय बिनव्यसनाच राहीन काय? तर तिथं बापा मजाच मजा राहते म्हणतात पुण्यातले लोक, सांगतात बा काम करणारे आम्हाला, तर तिला मजा मारतात म्हणते हे. मग आता तुम्हीच सांगा, तो गण्या काय बिनव्यसनाच राहीन काय?
हो तात्या, ते पुण्याचं जाऊ द्या, मला तर त्यानं कितीदा बिडी आणि तंबाखू मागेलाय. आता पाहुणे तुम्ही सांगा, पुण्यात पोरग बिडी ओढीन काय? ते तर सिगरेटच पिन ना आणि गोटा खाईन, काले तंबाखू खाऊन पिचक पिचक करीन. दिवसातून 10-15 खेप तर मलेच मागते बिडी नाही तर तंबाखू.
का हो अण्णा, राजा हा पोट्टा तर लयच भारी निघाला हो. आता अजून काही विचारायची सोयच नाही राहिली राजा. सायचा मोठा आशेनं आलतो बा की चला आपल्या भाचीसाठी संबंध पाहू म्हणून. हाईट राजा घोरच झाला. काही बी सायचे सोरी सांगितले माझ्या सायानं, त्याले लेकाले आतून जाऊन चांगला छापतो मी आता.
अहो पाहुणे, तुम्ही काय तुमचे संबंध खराब करता तुमच्या सायाशी? हा पोट्टा काय जगात एकलाच आहे का? तुम्ही फक्त आपल्या घरी जा, आम्ही आता तुमच्या भाचीसाठी चांगला संबंध पाहतो. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, तुम्ही आता तुमच्या घरी जा, काही तुमच्या सायाले म्हणू नका, काही टेन्शन घेऊ नका. तुमच्या भाचीसाठी आम्ही पाहतो एखादा चांगला पोरगा.
पण हे पाहुणे तुम्ही राहता कोणत्या गावले हो?
हो तात्या, वडगाव जा ना मी. तुम्ही वडगावले या आणि विचारा किंवा चक्कीवाला शालिग्राम कुठे राहते, लाईन पोट्ट बी तुम्हाला माझ्या घरी आणून सोडीन. बरं अण्णा, तात्या येतो मी. मग पाहिजे एखादा चांगला पोरगा एखादा चांगलं स्थळ पहा बा.
अहो शालिग्राम भाऊ, तुम्ही बिंदास्त राहा ना, आम्ही पाहतो चांगला पोरगा पाहतो तुमच्या भाचीसाठी. बरं मी काय म्हणतो, चला ना घरी जाऊन आपल्या चहा पाणी पिऊ ना.
नाही हो अण्णा, आता राहू द्या फालतू. मला तर आता असं वाटून राहिलं की कधी जातो मी या गावातून. त्या एकनाथ भाऊनं पाहिलं तर राजा वांदे होतील ना मग.
हो राजा, ते बी खरंच आहे. त्या एकनाथनं पाहिलं या पाहुणे बाले त्या घेऊन जाईन ना त्याच्या घरी पाहायला त्या गण्यासाठी, मग वांदा होऊन जाईल. तुम्ही पाहुणे खरंच जा बा आता. राम राम.
राम राम. येतो मग अण्णा, तात्या येतो मग. हा.
अण्णा राजा, आपण तर राजा त्या एकनाथच्या पुराची सोरी व्हायच्या आधीच तोडली राजा. आता त्याला माहीत पडलं तर कसं रे बा?
जाऊ दे ना तात्या, एवढा लोड नको घेऊ, मी आव ना.
बरं तू त्या पाहुण्याच्या भाचीसाठी पोरगा कुठचा पाहून राहिला?
अहो तात्या, माझी मोठी पोरगी आहे ना अलका, तिचा पोरगा झाला ना आता लग्नाचा, त्याच्यासाठीच तर मी आता हा जुगाड करून पाहून राहिलो.
बापरे अण्णा, अलकाचा पोरगा लग्नाचा झाला काय? बापरे, काय करते हो पोरगा?
अहो तात्या, पुण्याला असते ना तो कंपनीत, चांगल्या कंपनीत आहे बरं, आणि चांगलं त्याला 20-25 हजार महिना बी पडते त्याला. आता गावाला येईल आणि तो सध्या, आता आम्ही त्यासाठी पुरीच पाहून राहिलो, त्यासाठी घेतलं त्याला बोलावून आम्ही पुण्याहून.
असं म्हणजे आपल्या एकनाथच्या गण्यासारखं काय?